पुण्यातील अल्ताफ शेख यांनी संगीत दिग्दर्शन केलेला लोरी हा हिंदी चित्रपट सध्या सर्वत्र चित्रपटगृहात प्रदर्शित झाला असून प्रेक्षकांचा याला मोठा प्रतिसाद मिळतोय.
अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शक असलेल्या लोरी हिंदी चित्रपट संगीत दिग्दर्शनासोबतच अल्ताफ शेख यांनी या चित्रपटातील गीत लिहिलेले आहेत. अल्ताफ साहेब शेख यांच्या 2018ला वेडा BF release झालेल्या या चित्रपटातील बॉलिवूड सिंगर अल्ताफ राजा यांनी गायलेली हे माझे माझे दुर्वेश बाबा कव्वाली ही वर्ल्ड रेकॉर्ड झाली होती आणि बॉक्स ऑफिस कलेक्शन या चित्रपटाचे यश पाहून अविनाश कोटकर आणि राजू रावणकर यांनी अल्ताफ दादासाहेब शेख यांना संगीत दिग्दर्शनासोबतच गीत लेखनाची कामगिरी सोपवली होती. साईराम अ क्रिएटिव्हिटी वर्ल्डची प्रस्तुती असलेल्या लोरी चित्रपटाच्या मोशी येथील मिराज सिनेमागृह येथील शोला चित्रपटाचे निर्माते अविनाश कवठणकर, दिग्दर्शक राजू रेवणकर, संगीत दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख, सुधीर कुमार हजेरी, सुप्रसिद्ध सिंगर सुरेश वाडकर, स्वप्नील बांदोडकर, उर्मिला धनगर, प्रियंका बर्वे आणि अंजली गायकवाड या दिग्गजांनी लोरी चित्रपटाची गाणी गायली आहेत. डीओपी कुमार डोंगरे, पंती पटेल, राजकुमार, अली शेख शान, अक्कर रणजित दास, अभिलाषा घेरा, प्रतिभा शिंपी, आरती शिंदे, तर आर्ट राजू माळी, मेकअप केतन, कॉस्ट्युम संगीत चौरे आणि Aarti Patil, line producer Shahjahan Shaikh, production manager Amjad Khan Shaikh, Kiran Ghodge, Abhishek Chaure, Harshraj, makeup Kiran Siddiqui आदी उपस्थित होते. प्रेक्षकांसह अल्ताफ शेख या चित्रपटातील गाणी आणि संगीत कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासारखी आहे.
मी अभिनेत्री नेहा शिंदे. हे अल्ताफ शेख सर music डायरेक्टर आहेत आणि लोरी हा मूवी प्रदर्शित झालेला आहे, तो पाहण्यासाठी मी आज इथे आले आहे. या मूवीसाठी सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. अल्ताफ शेख सरांची टीम, राजू रेवणकर हे दिग्दर्शक आहेत, त्यांची टीम, या सर्वांनीच या मूवीसाठी खूप मेहनत घेतली आहे. तर मला असं सांगायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी, ही एक फॅमिली मूवी आहे, तर सगळ्यांनी आवर्जून थिएटरमध्ये येऊन ही मूवी पहा.
आपली कास्टिंग कशी झाली आणि मग चित्रपटादरम्यान काय काय कसं झालं, कुठे शूट झालं?
चित्रपट 2-3 ठिकाणी शूट झालेत. मी पुण्यातल्या शूटमध्ये होते. माझा यामध्ये लीड विलन रोल आहे, नेगेटिव्ह कॅरेक्टर आहे.
मॅडम, तुम्ही चित्रपटामधला एखादा डायलॉग.
डायलॉग, ओके. भूलना मत, रागिनी नाम है मेरा.
लोरी या चित्रपटाचं मी ॲज अ माझ्याकडे काम राजू रेवणकर म्हणून घेऊन आले होते. माझा 2018ला वेडा BF release झाला होता, त्याचं सक्सेसफुल चांगलं झालं होतं. त्याच्यानंतर राजू रेवणकर माझ्याकडे ते अविनाश कोटणकराला घेऊन आले. म्हणले की तुमचं गाणं वर्ल्ड बुक रेकॉर्डला रेकॉर्ड झालेलं आहे, तर आपलं पुढचं music करायचं आहे. तर पुढचं music करायचं, त्यांनी मला गाणं लिहायची संधी दिली. गाणं लिहायची संधी दिल्यानंतर माझे मित्र सुधीर कुमार हजारी जे लखनौचे आहेत, त्यांना मी फोन केला, असं असं आपल्याला काम आलं आहे, करायचं का? ते म्हणे अल्ताफ भाई तुम्ही असेल तर मी करणार. तर अशा पद्धतीने आम्ही 4 गाणे आम्हाला गाण्यासाठी काम भेटलं, आम्ही काम केलं. ज्यावेळेला गाण्यांचं काम करत असताना सुरेश वाडकर आम्हाला बोलले की मोहम्मद रफीकच्या स्टाईलमधलं मला गाणं गायला, सरांनी गायलेलं जे गाणं आहे ते ओ ममता की मूरत. हां, आणि आता हे माझे पार्टनर आहेत, त्यांना पण तुम्ही काहीतरी विचारा.
फ्युचर प्लॅन काय आहेत का? म्हणजे काय गाणं, स्वतःचं अल्बम वगैरे असं काय?
अल्बम सॉन्ग वगैरे नाही आहे. पुढचं आत्ता रिसेंटली माझा एक गणपतराव देशमुख यांच्या जीवनावर बायोपिक केलेली आहे, कर्मयोगी आबासाहेब. रिसेंटली आता तो सिनेमा सेन्सरला जातोय माझा, एक 3 ते 4 महिन्यात तो रिलीज होईल. त्याच्यात marathi आणि हिंदीतले जवळजवळ 28 सेलिब्रिटी आहेत.
हा पिक्चर काय प्रतीक करतो, म्हणजे कशावरती डिपेंड आहे, म्हणजे लोकांनी का बघावा?
हा पिक्चर लोकांनी बघण्याचं कारण आहे की आई आणि मुलींचं जे नातं आहे त्या नात्यावरती हा पिक्चर आहे.
अल्ताफ भाई, तुम्हाला नुकताच लंडनचा अवॉर्ड मिळालेला आहे आणि गिनीज बुकमध्ये एक कवाली आहे अल्ताफ राजाची, त्याचा अनुभव आणि ह्या चित्रपटाचा अनुभव काही वेगळा आहे का?
हां हां, मला वेगवेगळ्या ठिकाणी भरपूर वेगवेगळे अनुभव आलेले आहेत, पण प्रत्येक वेळेस मी नवीन नवीन काहीतरी क्रिएटिव्ह करण्याचं काम करतो.
नवीन नवीन बाबतीत जे सांगितलं गेलेलं आहे, तर मी आणि अल्ताफ भाई लवकरच मनोज जरांगे यांच्यावर सेकंड जो आहे तो पिक्चर करण्याच्या तयारीत आहोत. आमचं अजून त्यावर काम चालू आहे. म्हणजे ही काही प्रोफेशनल अनाउन्समेंट नाही आहे, परंतु जरांगेवर आमचं लिखाण चालू आहे. जरांगेंसोबत जे कोपर्डीची घटना, कोर्ट प्रकरण होतो, त्याच्याविषयी आमचं अजून संशोधन आणि लिखाण चालू आहे. निश्चितच आपल्या त्या बाबतीत आम्ही सांगू.
पहिला चित्रपट अजून रिलीज झाला नाही, तर तुम्ही दुसऱ्या चित्रपटाची घोषणा करा.
हा, हो, आमचा चित्रपट त्यापेक्षाही थोडासा वेगळा आहे. आमचा चित्रपट जवळपास जो आहे टायटल आम्ही त्याचा नगाठा निश्चित करायच्या तयारीत आहोत आणि आमचं पूर्ण फक्त कोर्टावर असेल आणि crime वर असेल.
असं वेगळं काय असणार आहे दुसऱ्या चित्रपटात?
crime फक्त जे कोर्टात घटना घडली होती, कोपर्डीच्या आरोपीवर जो भर न्यायालयात हमला झाला होता आणि जे प्रकरण चाललं होतं, ती यामागची कथा असेल.
Bureau report, news today 24, Ahmednagar.